आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मला ह्याचीच वाईट वाटतं की कुणी बाकीचे बघत नाहीत, मी किमान ते बघून त्याच्यातनं मार्ग काढायचा तरी प्रयत्न करतोय. तिथं P M R D A, P W D, national highway, M I D C आणि P M R D A असे महावितरण ह्या अशा सगळ्यांशी संबंधित तो विषय असताना आम्ही ताबडतोब जे रुंद कॉर्नर चौक वगैरे करायचे होते ते केलेले आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. रस्ते करण्याच्या करता तिथं आता आम्ही वरनं फोर लेन फ्लायओव्हरची मंजुरी दिलेली आहे, तळेगाव टू चाकण आणि चाकण टू शिक्रापूर. आणि मी त्यांना असं म्हणत होतो की खाली सिक्स लेन आपण करूया, आत्ता त्यांनी फोर लेनच मंजूर केलेला आहे. मी त्यांना म्हणलं की तुमचं आता हे फोर लेनचं काम सुरू करा आणि नवीन एक सिक्स लेनचं अजून एक एक पद म्हणजे रोड वाढवायचा, एक एक लेन वाढवायची अशा पद्धतीनं करा असं त्यांना सांगितलं. मधल्या काळात पाऊस सातत्याने होता, आता पावसाळा थांबल्यामुळं बरेचसे तिथले रस्ते आता जन पी एम आर डीला जे सांगितले ते पी एम आर डी करणार आहे, एम I D सीला जे सांगितलं ते एम I D C म्हणजे त्यांच्या हद्दीत आहे. असे वेगवेगळे लोक त्या
दादा, त्याच परिसरातला महत्त्वाचा प्रश्न आहे तळेगाव शिक्रापूर रेल्वेचा जो बायपास आहे, तुम्ही नेहमी त्याचा उल्लेख चांगला केला. बारा गावचा विरोध त्याला होतोय आणि शेतकरी म्हणतात की किती ठिकाणी जमिनी द्यायच्या आम्ही, तर त्या संदर्भात राज्य सरकार काय?
हे का तू जरी राज्याचा मुख्यमंत्री असला ना बाळा, तरी देखील रेल्वे कर करण्याकरता, विमानतळ करण्याकरता, तुझ्या मेट्रो करण्याच्या करता, रिंग रोड करण्याच्या करता, रस्ते आता चार पदरी कमी पडत नाही म्हणून ते आठ पदरी करण्याच्या करता, सबवे करण्याच्या करता, ह्या किंवा कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता ओपन स्पेस शोधून काढून तिथं क आधुनिक पद्धतीनं कचरा विल्हेवाट लावण्याच्या करता, एस टी पी प्लांट बसवण्याच्या करता, ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला जागाही लागते. त्यामध्ये आमचाही नाईलाज आहे, आम्हालाही, आम्ही पण शेतकरी आहे, आम्हालाही वाटत नाही की शेतकऱ्यांना सारखा सारखा त्रास व्हावा, परंतु पूर्वीच्या काळामध्ये मातीमोल किमतीने जागा घेतल्या जायच्या. आज पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या हद्दीमध्ये ज्या पूर्वीच्या काळात वेगवेगळ्या विभागांनी जागा घेतल्यात त्यांना काय पैसे मिळाले त्याची आठवण काढा. आता आम्ही किमान त्याच्या रेडी रेकनरच्या चारपट तरी रक्कम त्या ठिकाणी देतोय, जेणेकरून नाईलाजास्तव त्यांना ती जागा दिल्यावर त्यांचं त्या पैशातनं दुसरीकडं काही ना काही त्याला गुंतवणूक करता आली पाहिजे किंवा व्यवसाय सुरू करता आला पाहिजे किंवा जमीन घ्यायची असेल तर त्याने जमीन घ्यावी, अशा पद्धतीनं आम्ही चाललेलो आहे. हे म्हणणं फार सोपं आहे की बाबा हे सारखी सारखी का घेता, आणि मग करायचं कुठं? हवेत तर काय सगळ्या गोष्टी करता येत नाही.
माजी सुद्धा आज रांगेत येऊन आपल्या
चिंचवड विधानसभा मतदारसंघात खरं तर पन्नास हजार
हा, एकाने विचारा
जनसेव माजी नगरसेवकांना माजी नगरसेवकांना सुद्धा आपल्याकडं दाद मागावी लागली आज.
हा पण
अनेक माजी नगरसेवकां.
एक मिनिट. मधी जर चार वर्ष ते नगरसेवकच नव्हते, तू चार वर्ष जर पत्रकारच राहिला नाही तर तू प्रश्न विचारू शकतो? नाही विचारू शकत ना, कारण तू पत्रकारच नव्हता. तसं ते नगरसेवकच नव्हते. काय होतं, मी बोललो ना की तुम्हाला माझं तो शब्द खटकतो, पण आपण पण बोलताना विचारपूर्वक, ते कंटिन्यू नगरसेवक असते आणि निवडणूक लागली असती आणि त्यांनी माझ्याकडे काही आणलं असतं तर तुझ्या म्हणण्याला तथ्य आहे, परंतु आता तुझ्या म्हणण्याला अजिबात तथ्य नाही. त्यामध्ये गेले चार वर्ष सगळेजण प्रयत्न करतात, पण सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर होती.
दादा, अत्यंत महत्वाचा एक अतिशय गंभीर अ, मुद्दा समोर आलाय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी इथनं निघून जाईल.
सॉरी.
माझ्या प्रश्नाला तुम्ही प्रश्न विचारल्यानंतर उत्तर देणं माझं कर्तव्य आहे.
अगदी दादा.
त्यामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टापर्यंत सगळे गेलो, अनेक राजकीय पक्ष देखील कोर्टात गेले. त्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस ओबीसी घटक आहे हा संख्येने त्रेपन्न टक्के आणि पावणे चारशे समाज त्याच्यामध्ये मोडतो आणि ह्यांना सगळ्यांना प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, पुरुषांनाही मिळत नव्हतं, स्त्रियांना मिळत नव्हतं. फक्त एस सी आणि एस टी ह्यांनाच पुरुष स्त्रियांना आणि ओपनमधल्यांना मिळत होतं. त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये विषय झाला की असं करून आपल्याला चालणार नाही, वेळ पडली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.